नमस्कार, Dipali's Kitchenमध्ये स्वागत आहे. आज मी अगदी झटपट होणारी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तांदळाच्या पिठाचे मी हे घावणे केलेले आहे. अगदी 5 मिनिटात तयार होतात. बघू शकता तुम्ही किती जाळीदार आणि मऊ लुसलुशीत झालेलं आहे आणि हे घावणे खूप वेळ असे मऊ राहतात. रेसिपी भरपूर टिप्ससोबत मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, ती शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटद्वारे सांगा. त्यासोबत मी चटणी देखील केलेली आहे. अगदी हेल्दी हा नाश्ता आहे. चला तर मग कृतीकडे वळूया. इथे मी एका बाउलमध्ये साधारण 1 कप हे तांदळाचं पीठ आहे. तांदळाचं पीठ हे मी घरीच केलेलं आहे. म्हणजे छान स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे, वाळू घालायचे, 2 तास सुकवून घ्यायचे आणि गिरणीवरून दळून आणायचे आहे. 1 कप पीठ घेतलं आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 1 कप पिठासाठी आपल्याला इथे 2 कप पाणी टाकायचं आहे, पण सुरुवातीला मी 1च कप पाणी टाकत आहे. विस्करच्या सहाय्याने आपल्याला इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे. कुठल्याच आठळ्या किंवा गुठळ्याला राहणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता 1 कप पाणी टाकलं तर घट्ट वाटत आहे, मग आपल्याला आता दुसरा कप थोडं थोडं करून हे टाकायचं आहे. म्हणजे अगदी पातळसर बनवून घ्यायचं आहे आपल्याला बॅटर हे. सुरुवातीला मी थोडं टाकलं आणि आता हे पूर्ण पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजेच 1 कप पिठासाठी मी इथे 2 कप पाणी टाकलं आहे. मेजरमेंट याचप्रमाणे घ्यायचं आहे. अगदी छान असे आपले घावणे तयार होतात. छान आता मिक्स झालेलं आहे आपलं. आता बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी दाखवते मी. या पद्धतीचं आपलं बॅटर असलं पाहिजे, त्यामुळेच ते घावणे आपल्याला छान टाकल्या जातात. बघा, अशी ही कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे बॅटरची, अगदी पातळसर. आता आपल्याला काय करायचं, इथे मी थोडंसं मला मिठाचं प्रमाण कमी वाटलं होतं, मी मिठाचं प्रमाण थोडंसं टाकत आहे, मीठ थोडंसं टाकून घेत आहे. छान ते पण मिक्स करून घ्यायचं. आता एक तवा, आता बिडाचा तवा असेलच घरी असं नाही, म्हणून आपल्याला हे नॉनस्टिकच्या पॅनवर मी तुम्हाला हे कसं करायचं सांगत आहे. तव्यात नॉनस्टिकचा पॅन घ्यायचा आहे, तवा अगदी कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यावर तेल सोडायचं आहे आणि कांद्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचं आहे. आता बॅटर टाकताना बॅटर आधी सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाटीच्या साहाय्याने कढईला आधी सुरुवातीला सोडायचं आहे. कढईला सोडल्यानंतर आता मधोमध असं अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही हे घावणे टाकून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम इथे हायस्ट ठेवायचा आहे.
गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे ज्या साईजचं भांडं अवेलेबल असेल त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. मी इथे ताट ठेवलेलं आहे. साधारण 3 मिनटं हे झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम कमी जास्त कमी जास्त अशा पद्धतीने 3 मिनटं आपल्याला हे छान घावणे शेकून घ्यायचे आहे. खालची बाजू शेकल्याने अगदी घावणे लगेच निघतात. सुरीच्या सहाय्याने आधी कडा सोडून घ्यायच्या, नंतर आपण सराटा वापरणार आहे, त्यानंतर त्या साहाय्याने आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. बघा आता मी दुसरं एक करून दाखवते. तवा छान गरम केलेला आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि कडेच्या साहाय्याने सुरुवातीला सोडून घ्यायचं आहे परत आणि मग मधोमध असं सोडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं वरनं तेल घालायचं आहे. नाही घातलं तरी चालेल, पण मी घालत आहे. त्यानंतर झाकण ठेवून द्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हाय मीडियम असं करत आपल्याला हे 3 मिनटं शेकून घ्यायचं आहे. 3 मिनिटांनंतर आपल्याला हे काढून बघायचं आहे. बघू शकता तुम्ही छान असं घावण झालेलं आहे आणि कडा अगदी सुटसुटीत झालेला आहे. उलटण्याच्या साहाय्याने मी इथे लगेच काढून घेत आहे. बघा अगदी अलगद निघते आणि दुसरी साईड फक्त 1 मिनटं भाजून घ्यायचं आहे. छान मऊ लुसलुशीत आपले घावणे तयार झालेले आहे. चाळण असेल त्याच्यावर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होते, त्याच्यामधली जी वाफ आहे ते अगदी त्याच्यामध्ये बाहेर निघून जाते आणि अगदी मऊ आपले घावणे तयार होतात. बघा हे दाखवत आहे तुम्हाला, खूप जाळीदार झालेलं आहे आणि अगदी मऊ पण झालेलं आहे. खूप वेळ हे मऊ राहतात, म्हणजे सकाळी केले तर दुपारपर्यंत हे मऊ राहतात आणि संध्याकाळपर्यंत पण मऊ राहतात. इतके मऊ हे घावणे तयार होतात, जाळीदार झालेले आहे. खायसोबत त्यासाठी चटणीसुद्धा केलेली आहे मी. बघू शकता किती मऊ झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगाल आणि नक्की बघून बघा. अगदी मी सांगितल्याप्रमाणे बनवा, छानच होतात. त्यासोबत आता चटणी केलेली आहे. शेंगदाणे घेतले भाजलेले आहे, फुटाणे डाळ घेतली आहे, हिरवी मिरची घेतली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार, लसणाच्या 2 कळ्या टाकल्या आहे. थोडंसं इथे मी दही टाकून घेत आहे आणि छान आंबट गोड अशी चटणी आपण करणार आहे. मिक्सरला हे बारीक फिरून घ्यायचं आहे. छान आपला एक वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. फोडणीचा तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये आधीच तेल गरम केलं होतं, त्यामध्ये मोहरी, जिरं आणि हिरवी मिरची टाकलेली आहे, कढीपत्ता टाकला आहे. छान तडका तयार झाला आहे, टाकून घ्यायचा आहे आणि गरमागरम चटणी आणि घावण तयार आहे. आवडल्यास सबस्क्राईब करा. बाय.